गंगापूर नगर परिषद 2025च्या निवडणुकाची रणधुमाळी सुरू झाली आहे. या रणधुमाळीमध्ये प्रचाराने वेग घेतलेला आहे आणि आपल्यासोबत आहे वार्ड क्रमांक 2चे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार Sau Suvarna Sanjay Jadhav. ताई नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
Kisse Kahaniya with Bhingare Art.
मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की तुमचा जो वार्ड आहे किंवा जो प्रभाग आहे, 2 नंबर प्रभाग, या प्रभागामध्ये आपण आता उमेदवारी घेतलेली आहे, तर या प्रभागातल्या कुठल्या कुठल्या समस्या तुम्हाला जाणवतात आणि त्या सोडवण्यासाठी तुमच्याकडं काय काय उपाययोजना आहेत?
नमस्कार. आत्ताच झालेल्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये मी प्रचारामध्ये फिरत असताना मला सर्वात घाणेरडा एरिया म्हटलं तर तरी चालेल, 2 नंबर प्रभाग. माझ्या लक्षात आलं की इथे खूपच कचरा वगैरे, स्वच्छता नाही, लोकांचं आरोग्य धोक्यात आहे, इथे नाल्या साफ नाही, गटार झालेले, लाईट नाही, रोड नाही, अशा खूप काही समस्या ह्या 2 नंबर प्रभागामध्ये आहे. म्हणून मला जिथे काम झालेले नाही तिथं म्हणून मी तो वार्ड सुचवला आहे की बाबा उभा राहण्यासाठी.
अच्छा, यासाठी तुमच्याकडे काय उपाययोजना आहेत?
यासाठी मी आज म्हणजे माझ्या ज्या मला ती जी जनता आहे मला आज लाईक करते त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. आणि मी माझ्या जो आता निकाल लागेल त्यानंतर मी माझ्या कामाला सुरुवात करणार आहे. स्वच्छता, गटारा असो, रोडचे कामं, स्वच्छ पाणी देणं महिलांना. आणि महिला भगिनी आज आपल्या म्हणतात ना, नदी उशाला करड घशाला, तर अशी अवस्था गंगापूर शहराची झालेली आहे. तर नक्कीच पहिले प्राधान्य स्वच्छ पाणी ह्या गंगापूर शहराला देणार, त्यानंतर वेळेवर देणार. आजची जी कंडिशन आहे, स्वच्छ पाणी मिळत नाही, वेळेवर मिळत नाही. आज गोरगरीब जनता आहे त्यांना रोजाने जावं लागतं. रोजाचे काम बंद करून ती महिला पाण्यासाठी शोधाशोध करावं लागते आणि तिला जार घ्यावा लागतो विकत. जी रोजाने बाई जाती तिला जार घेणं परवडत नाही आणि अक्षरशः ज्याच्याकडे मोटरसायकल नसते त्यांना डोक्यावर जार घेऊन आणावा लागतो.
बरोबर,
त्यानंतर जर जायचं म्हटलं रस्त्याने तर रस्ते सुद्धा खराब आहे गंगापूर शहराचे. पावसाळ्यात बघितलं तर खरंच खूप भयानक ही परिस्थिती गंगापूर शहराची झालेली आहे. नक्कीच या गंगापूर शहरामध्ये सुजलम सुफलम हे नागरिक होतील हीच मी अपेक्षा करते. म्हणजे सर्वांना माझा शब्द देते आणि आम्ही प्रामाणिकपणाने दोघं नवरा बायको या गंगापूर शहरासाठी सुंदर गंगापूर कसं बनेल हेच आमच्या दोघांचं ध्येय असेल. आणि
नक्कीच ताई, खूप छान तुमचे विचार आहेत की मागच्या 8-9 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही खूप साऱ्या महिलांचं संघटन केलं, खूप मजबूत संघटन केलं. या मागचा काय उद्देश होता तुमचा?
कारण मागच्या पंचवार्षिक माझा मी जिंकले नाही असं मला म्हणताच येणार नाही, कारण विजय हा माझ्या अंतःकरणातून मला सांगत होता का तुझा विजय झालेला आहे. कारण ज्या गावातील नागरिकांनी मला जो मान सन्मान आणि जे मला दिलंय तर त्यांचं कुठेतरी ऋण फेडावं किंवा ह्या महिलांना वाऱ्यावर न सोडावं, ह्या शहराला वाऱ्यावर नाही सोडावं, म्हणून मी माझी जिजाऊ महिला फाउंडेशनची स्थापना केली आणि ज्याच्यापर्यंत कोणी जात नाही त्याच्यापर्यंत जाण्याचा माझं ध्येय मी पूर्ण करत गेले. आणि फाउंडेशनच्या निमित्ताने मी अशा अनेक महिला सक्षम केलेल्या आहे की त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जायचं म्हटलं तर भीती वाटायची, अरे कसं जायचं, पण त्या आज त्यांना त्याचं ज्ञान यायला लागलं, ज्ञान आलंय की अधिकार काय असतात, तहसीलमध्ये गेलं की तिथं काय आपले अधिकार असतात, किंवा आपल्या शासकीय हॉस्पिटलला गेलं की तिथे आपले अधिकार काय असतात, की शासनाकडनं येत आलेला माल व्यवस्थित गोरगरिबांना मिळतो का नाही, मेडिसिन असो किंवा पोलीस स्टेशन, अशा अनेक महिला आहे की त्यांना पोलीस स्टेशन म्हटलं की भीती वाटते.
बरोबर. हं. बरोबर आहे. बरोबर.
त्याच्यामुळे खूप महिला अशा वेगवेगळ्या प्रकारे बळी पडतात किंवा काही बरेच गुन्हे येतात मुलांवर, ज्यांचं भविष्य विनाकारण चुकीच्या मॅटरमध्ये गुंतवलं जातं आणि त्या मुलांचं पुढील फ्युचर आहे ते खराब होतं.
हं. हां. हां. भविष्य. हं.
तर असे बरेच मुला मुलींचे मॅटर पण आम्ही मिटवले आहे.
बरोबर, बरोबर. हं.
आणि अशा ह्या माझ्या जिजाऊ महिला फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक महिला कार्य करत गेल्या आणि त्या सक्षम झाल्या, याचा मला अभिमान आहे.
त्याचबरोबर ताई, मला असं विचारायचं अजून की हे सगळं करत असताना याच्या जोडीलाच तुम्ही शहरामध्ये अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं.
त्यामागचं कारण म्हणजेच गंगापूर शहरातली जनता म्हटलं तरी चालेल, कारण त्या ह्या आमच्या गंगापूर शहराने खूप काही आम्हाला दिलंय 29 वर्षामध्ये.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे आपण जे कार्य करतो त्याच्यासाठी शेवटी आर्थिक सगळ्या गोष्टी उपलब्ध कराव्या लागतात.
हं. बरोबर.
ह्या आई जगदंबेच्या कृपेने हे सर्व ॲटोमॅटिक उभं राहत गेलं आणि आमची इच्छाशक्ती गंगापूर शहरासाठी काहीतरी आपण करत राहावं, गोरगरीब कुटुंबासाठी असो, वडीलधारे लोकांसाठी असो, किंवा जे नवीन विद्यार्थी जे भविष्य आहे आपल्या भारताचं, त्यांनाही पाठबळ देण्याचं काम आम्ही करत आलो.
हं. हं, हं, हं.
ज्या महिला आहे ज्यांना बऱ्याच सक्षम कशा व्हावं त्यासाठी आम्ही म्हणजे त्यांना चालूच असतात.
हां. हां, हां. हां, तुमचा प्रयत्न चालूच आहे. याबरोबरच मला असं विचारायचं आहे की या व्यतिरिक्त अजून कुठले कुठले कामं आपण शहरात केलीत?
बरेच मी म्हणजे जे आदिवासी मुलं असतात, जे शिक्षणापासून वंचित असतात, त्यांना शिक्षण देण्याचं काम केलं, त्यांना आरोग्य शिबिर घेतले.
अच्छा.
त्यानंतर कुठल्याही मुलींवर, मग ती कुठल्याही समाजाची असो, तिच्यावर कुठं अत्याचार होत असला तर त्यांच्यासाठी आम्ही लढत गेलो. म्हणजे माझ्या शहरापुरतंच नसून मी इतर एखाद्या पुण्यावरनं असे बरेच मॅटर आलेले औरंगाबाद शहरापर्यंत, कधी येवल्याचे आलेले, कधी वैजापूर तालुक्यातले आलेले, अशा बरेच महिलांची मी मॅटर सॉल्व्ह केलेले आणि त्यांना त्यांच्या योग्य दिशेने त्यांना पाठवलेले आहे.
अच्छा. नक्कीच, नक्कीच.
आणि आता पुढील माझा जरी तुम्ही म्हणाल की पुढचं ध्येय काय आहे, पुढचं ध्येय काही नाही. मी ह्या गावची लेक, माहेरवाशीन सासरवाशीन दोन्ही पण आहे. फक्त माझी हीच इच्छा आहे आई जगदंबेचरणी ह्या जनतेची इच्छा पूर्ण हो आमच्या हातून, हीच मी अपेक्षा करते आई जगदंबेकडनं.
बरोबर.
आणि ह्या गंगापूर शहराने आतापर्यंत दिलेली साथ ही अशीच द्यावी, कारण आपण बघतोय ऐन इलेक्शन आलं का काहीतरी खूप सारा गोंधळ करून नको ते करून जातात, पण या कुठल्याही याला यांनी बळी पडू नये, फक्त चांगल्या व्यक्तीच्या मागे राहावं हीच मी अपेक्षा करते.
हां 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 बरोबर. समाज मंदिराच्या संदर्भात आपण कामं केलीत.
आता मराठा समाजासाठी आपण पहिला जो मोर्चा घेतला होता, आज सुरुवात मराठा समाजाची उपोषणाची इथे सुरू झालेली गंगापूर येथे ती चळवळ सुरू झाली, गंगापूर झाली.
बरोबर बरोबर
त्याच्यामध्ये आमचा सिंहाचा वाटा आहे दोघं नवरा बायकोचा.
बरोबर.
आणि आतापर्यंत जेवढेही मोर्चे किंवा आपण जेवढाही सहभाग झाला असेल मराठा समाजासाठी, तर नक्की धडाडीने आम्ही दोघं पुढे राहिलोय, दोघं नवरा बायको.
बरोबर.
आणि त्याच नंतर आज भव्य दिव्य असं मराठा भवनाचं काम आपल्या गंगापूर शहरामध्ये चालू केलेलं आहे. मी नेहमी फिरत असायचे, आपण यात्रेला वगैरे जात असतो, तेव्हा मला लक्षात आलंय की अरे प्रत्येक समाजाचं आहे इथे, मग आपल्या समाजाचं का नाही कुठे?
बरोबर.
मग मी भाऊंच्या मागे लागून नेहमीच मग त्यांनी ते आमदार सतीश भाऊ चव्हाण यांच्या मागे लागून आज गंगापूर शहरामध्ये भव्य दिव्य असं मराठा समाजाचं भुवन चालू काम आता पूर्ववर येत आहे.
पूर्ण केलं, काम सुरू आहे. त्यासाठी तुमचं खूप अभिनंदन की या मराठा समाजासाठी तुम्ही इतक्या पोटतिडकीनं वरपर्यंत हा विषय घेऊन गेलात आणि हा विषय पूर्ण करण्यासाठी तुम्ही सतत प्रयत्नशील असतात, त्याबद्दल तुमचं खूप अभिनंदन. आपण या ठिकाणी आम्हाला इंटरव्ह्यू दिलात, मुलाखत दिली, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.